कार्यक्रम असणाऱ्या कार्यक्रमामध्ये आपले जिल्हाधिकारी डान्स करतात गार डोंगराची हवा कलेक्टर साहेब इथं माझा शेतकरी रात्रंदिवस डोळ्यात मारेन कष्ट करतोय त्याचं घर वाहून गेले त्याचे जनावर वाहून गेले त्याचं शेत वाहून गेले कलेक्टर साहेब तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर होता तुम्ही जिल्ह्याचे न्याय व दंडाधिकारी आहेत साहेब सहा दिवस झाले एक माणूस आत्महत्या ते पुरात वाहून गेलाय त्याला भेटायला तुम्हाला वेळ भेटली नाही सहा दिवसानं व्यक्ती आज सापडते आणि तुम्ही गार हवा तुम्ही नृत्य करत आहात तर तुम्हाला या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही साहेब तुम्हाला सरकारने त्वरित त्वरित निलंबित केलं पाहिजे मी घोषणा करतोय निवेदन देतोय सरकारला जर तुम्हाला एक तारखे पण एक ऑक्टोबर पर्यंत जर नाही तुम्हाला निलंबित केलं तर दोन ऑक्टोबरला मी महात्मा गांधीला जा विचार स्वर्गात जाणारे याच कलेक्टर ऑफिसून मी उडी मारणार आहे आम्ही उडी मारणार आहोत आणि महात्मा गांधीला विचारणार आहे महात्मा गांधीजी तुम्ही इंग्रज का घाल देशातले कारण इंग्रजापेक्षा सुद्धा बेजबाबदार हे कलेक्टर आहेत हे जर एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये का जर डान्स करीत असतील उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी जर डान्स करीत असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही त्याच्यामुळं आज माझा शेतकरी आत्महत्या करतोय माझ्या शेतकऱ्याचं शेत जमीन चाटून गेले तरी शासनाच्या निधीची अपेक्षा कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही साहेब आणि तुम्ही डास करायला खोकल्या हे हो चुकीचं आहे तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही तुमची पात्रता नाही तुम्ही बेजवाबदार जिल्हाधिकारी आहेत तुम्हाला या शासनानं तुम्हाला निलंबित केलं पाहिजे माझा एकनाथ शिंदे आपलं एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि बावन फुळेला सवाल आहे एक एक तहसीलदार गाणं म्हणत असेल तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करता तसंच ह्या जिल्हाधिकाऱ्यांना नृत्य काम केलेलं आहे तुम्ही यांच्यावर कारवाई करणार का मला एक तारखेपर्यंत उत्तर अपेक्षित आहे मीडियाच्या माध्यमातून त्यांना हे करतोय जर तुम्ही एक तारखेपर्यंत जर नाही कारवाई केली तर दोन तारखेला आम्ही सगळेजण हे कलेक्टर पासून आत्मदान करणार आणि ह्याला जिम्मेदार हे सरकार राहणार आहे ह्या सरकारवर कारवाई कर ज्या सरकारने ह्या कलेक्टर वर कारवाई करायची आहे या अडिशनल मॅडम वर कारवाई करायची दोन जो दोन तारखे जर नाही झालं तर इथनं उड्या आणून मी महात्मा गांधी जा विचारणार आहे की ह्या ह्यांना कशाला पाहिजे तुम्ही हे केलंय जय जवान जय किसान जय जवान जय किसान शेतकऱ्याला मदत मिळालीच पाहिजे शेतकऱ्याच्या ताळवर लोणी घालणाऱ्या अधिकाऱ्याचं निलंबल झालंच पाहिजे हे जबाबदार कलेक्टरवर कारवाईच पाहिजे कलेक्टर वर कारवाई झालीच पाहिजे या कलेक्टर वर जर नाही कारवाई झाली तर दोन ऑक्टोबरला आम्ही आज मतदान करणार जय जवान जय किसान जय जवान जय किसान पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत मध्यग्रस्त शेतकऱ्यांना मदत कलेक्टर वर कारवाई पाहिजे आमच्या मागण्या मान्य करा पुढच्या आमच्या मागण्या मान्य करा पुढच्या या बेजवाबदार कलेक्टर ला त्वरित कारवाई करून ह्याच्यावर कारवाई करून ह्याला निलंबित केलं पाहिजे नाहीतर संघटना विचारल्याशिवाय सोडणार नाही या कलेक्टरच्या किंमत नाही राहिली जर हे कलेक्टर जर नाच काम करत गार डोंगराची हवा त्या जर गाण्यावर डान्स करीत असतील तर हे त्या पात्रतेचे नाही ते योग्यतेच नाही त्या जबाबदारीचे नाहीत म्हणून त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं ही आमची मागणी आहे जिल्हाधिकारी असेल दोन दोन वाजता खुर्ची टाकून आंदोलन करावं त्यावेळेस लोकशाहीचा मार्ग आंदोलन आहे बाळा ज्याच्या विरोधात आंदोलन करताना करता निवेदन द्यायची गरज नाही मेहमस देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांनी मी बाबा पत्र व्यवहार केलेला आहे आंदोलन करताना पण तिथं आला किथे खुर्ची टाकून आंदोलन करत नाही लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन असलं ते कुठं बी करायचा अधिकार आहे आणि आम्ही थोडं बाहेर गेल्यावर हे सांगत की ते आंदोलन करताना मारलं पाहिजे चार पाच पत्रकार पुढे कर अहो आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा प्रश्न आहे एक रुपया निधी आणि शेतकऱ्याला भेटला नाही त्याचा घर उद्धवस झाली ती त्याची घरं वाहून गेली ती शेत वाहून गेली ज्या त्याच्या जनावरांवर उद्या होता चालत होता ती जनावर सुद्धा वाहून गेले ती शेतकऱ्याची माझ्या आणि ह्या शासन आम्हाला महाराज भाषा करत आहे गद्दार शासनाला आता आम्ही जाबी सोडणार नाही हे पाटील म्हणून पोलिस आहे आरदिशी मॅडमला तो बंदोबस्त आहे त्यांनी ह्या माणसाला पुढे केलंय आणि आमच्यावर लाठी चार्ज करायचा यांचा नियम हे होता उद्देश होता आम्हाला मारायचा यांचा उद्देश होता त्यांना आम्ही एस पी साहेबांकडे आता जाऊन या पटलाची तक्रार करतोय जोपर्यंत निलंबित करणार आहे तोपर्यंत पर्यंत नाही आता अरे काय झालं रे काय हं काय काय आलं मला पण आता हं आणि काय झालं पटकन หมด है मग ती मग आहे काय मग हे वाटते माझ्या माझ्या बोलाय क्षेत्राही मार्गाला लोकशाहीच्या मार्गाला काय म्हणलं मी कोण म्हणलं पण कोण म्हणलं कोण का मी म्हणलो नाही

चल येस तू नकटी दात मध्ये करतोय माझ्याने नकटणाय चल येस तू ठीक आहे आपण काय मी लातो की दा हा आई दार अशी दाव पाहिजे येस तू दा हा मारून तो करतोय काय करू काय करतो नाव मारो नो नो लोकဆိုင်त मार्ग लोकဆိုင်त मारू दे आत्मिक करतो हे पण निकाल हा हे करव मारू मत हा तू आला बोल काय करतो माझा नाटक अजून करायचा दिल माझा पेशवा नगर माझा माझा आम्ही करतोय हा काय मारा तुम्ही माझा मारायला ठीक आहे हा

दिल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाइक करा